आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. कार्यालयामध्ये महापुरुषांचे फोटो लावण्यात यावे. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. कार्यालयामध्ये महापुरुषांचे फोटो लावण्यात यावे म्हणून दिले निवेदन. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये एकाही महापुरुषाचा फोटो आढळला नसल्याकारणाने एक जागरूक नागरिक म्हणून अनिल चौधरी, अरुण धेंडे, शाहीर शिवाजी साबळे यांनी विटा येथील तहसीलदारांना निवेदन देऊन सरकारी कार्यालय पोस्ट ऑफिसमध्ये महापुरुषांचे फोटो लावण्यात यावे अशी विनंती केली.
व देशाचं अवगण केलं जाते. तिथं म्हणजे प्रतिमा लावल्या जात नाहीत आणि त्या प्रतिमा म्हणजे कसं आहे, जे ज्यांच्याकडून आपल्याला मानधन भेटतंय त्या संविधानावर, त्या संविधानाचं तिथं अवगण केलं जातंय.
शूटिंग काढतोय. बाबासाहेबांचा फोटो दिसत नाही याच्यामध्ये, ऑफिसमध्ये. हो हो, कंपल्सरी आहे.
परंतु त्या अशा का जी कोण अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
फोटो दिसत नाही. पलीकडे पण मी बघितलं चेक करून, काय दिसत नाही.
आणि तहसीलदार साहेबांनी खरोखर ही आक्रमक भूमिका घेऊन त्या अधिकाऱ्यांवरती, ती शिष्टमंडळ असेल त्या शिष्टमंडळावरती कारवाई करण्यात यावी ही आमची विनंती आहे. एवढं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद या महात्मा फुले, शाहू फुले या महामानवांना मी अभिवादन करतो. आज विटा डाक कार्यालयामध्ये आम्ही गेलो असता तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा शाहू फुले आंबेडकर यांची कुठेही प्रतिमा लावलेली नव्हती. त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं, आमच्याकडे शासन निर्णय नाही आणि तुमच्याकडे असेल तर आम्हाला द्या, तुम्ही आमच्या परवानगीशिवाय शूटिंग घेऊ नका, अशी त्या संबंधित अधिकाऱ्याने दमदाटी केली. यासाठी आम्ही माननीय तहसीलदार खानापूर विटा यांच्या कार्यालयामध्ये आज त्यांना त्याच्यावर कारवाई करण्याबाबत निवेदन दिलं आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा फुले, शाहू आंबेडकर यांची चेष्टा केल्यासारखं झाले. त्यांनी प्रतिमा लावलेली नाही, हे घोर अन्याय आहे. तरी तात्काळ त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमा कार्यालयात लावून घ्यावी, हे आज आमची मागणी आहे. जर तात्काळ कारवाई नाही झाली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करणार आहे.
सर्व महापुरुषांना, महामानवांना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्वच महामानवांना माझ्या या ठिकाणी पंचांग प्रणाम करतो. बांधवांनो, आज आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचारसरणीचा आहे. आपल्या महाराष्ट्रच नव्हे तर सर्व देश आपल्या महामानवावर छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बाबासाहेबांच्या विचारावर हा देश चालत आहे. आणि या देशामध्ये खानापूर तालुक्यामध्ये आम्ही डाक ऑफिसमध्ये गेलो असता आम्हाला महामानवांची तिथं कोणत्याच महामानवांचे फोटो दिसले नाहीत. म्हणून विचारणा केली असता तेथील जे अधिकारी आहेत, समस्त सर्व अधिकारी आहेत त्या ठिकाणी आम्हाला विचारले असता तर उद्धटपणे त्यांनी आमच्यावरती बोलणं केलं की आम्हाला काही शासन निर्णय नाही वगैरे असं. तर आम्हाला न दिसून आल्यामुळं आम्ही या ठिकाणी धाव घेतली तात्काळ तहसीलदार साहेबांच्याकडं आणि लेखी निवेदन दिलं की बाबा अशा शासकीय पोस्ट ऑफिस असेल तर शासकीय कर्मचाऱ्यामध्ये डाक असो किंवा अजून बँक असो कोणती, तर या ठिकाणी आपल्या महामानवांचे फोटो कमीत कमी ते फोटो पाहून आपण त्यांचं अनुकरण आचरण करत असतो. तर ही प्रामाणिक विनंती आहे आमची की आपल्या शासकीय कार्यालयामध्ये बाबासाहेबांचा फोटो, महामानवांचे विचार फोटोच्या माध्यमातून समाजापर्यंत जावे, हीच एक विनंती आहे. मी गायक शिवाजी साबळे दादा शाहीर या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधन करत असतो आणि कुठं असं काही दिसतं की आम्हाला ते आवरलं जात नाही, म्हणून एक निवेदन आम्ही साहेबांना दिलेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळावा, फोटो बाबासाहेबांचे लावावे, महामानवांचे विचार मांडावे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.